माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रथमच प्रशांत परिचारक हे पंढरपूरच्या त्यांच्या वाड्यामध्ये थांबले आहेत. त्यामुळे मोठ्या संख्येने कार्यकर्ते आता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. प्रथमच प्रशांत परिचारक हे वाढदिवसानिमित्त पंढरपुरात थांबल्याने एक मोठा उत्साह पाहायला मिळतोय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर परिचारक गटाची नक्की भूमिका काय असणार हे अद्याप स्पष्ट नाही. आता मात्र कार्यकर्त्यांनाच परिचारक वाड्याच्या साक्षीने विचारूया की विधानसभेला परिचारकांनी काय केले पाहिजे, कुठल्या पक्षातून उभारले पाहिजे, निवडणुकीला उभं राहावं की परत एकदा समाधान आवताडे यांना पाठिंबा द्यावा, भाजपमध्येच परिचारकांनी राहावं का, अशा अनेक प्रश्नांना आपण त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारूयात, त्यांच्या काय भावना आहेत. नमस्कार, मी दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या काही दिवसापासून आपण अनेक मतदारांची काय भावना आहे आमदाराविषयी या जाणून घेतल्या आहेत. आज आमदार माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा वाढदिवस असल्याने प्रथमच आमदार प्रशांत प- माजी आमदार प्रशांत परिचारक हे आपल्या परिचारक वाड्यात थांबलेले आहेत. आपण त्यांच्या कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत या आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी नवनाथ रानगट, समाजसेवक, पंढरपूर.
काय नाव आहे? काय वाटतं, प्रशांत परिचारक यांनी कोणत्या पक्षातून उभं राहावं, काय वाटतं?
कसं आहे, ह्या सास पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात असं वातावरण निर्माण झालेलं आहे की प्रत्येक कार्यकर्ता किंवा प्रत्येक लोक परिचारक हाच आमचा पक्ष आहे असं समजतात आणि मालक कुठल्याही पक्षात उभा राहिले किंवा अपक्ष जर उभा राहिलेत, ह्यावेळेस आमदार झाल्याशिवाय राहणारा हा सामान्य कार्यकर्ता हा मालकांना आमदार केल्याशिवाय थांबणार नाही. तुम्ही आज मालकांच्या वाढदिवसानिमित्त पहिल्यांदा मी मालकांना शुभेच्छा देतो. हा उसळलेला जनसमुदाय तुम्ही पाहताय, विठ्ठल मंदिरापासून ते कालकेतू चौकात लोकांना उभं राहायला जागा नाही, एवढी गर्दी आहे पंढरपुरात. त्यामुळे शंभर टक्के मालकांनी यावेळेस उभं राहावं, फक्त मालक उभाच राहिले पाहिजेत. सर्व
प्रशांत परिचारक यांनी भाजपमध्येच मधूनच निवडणूक लढवावी का, काय वाटतं याबाबत?
नाही, शंभर भाजपातून तिकीट मिळालं तर अत्यंत चांगलं आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या अपेक्षा भाजपनं तिकीट मिळावं आणि मिळालं पाहिजे, कारण जिल्ह्यात भाजपला ज्यावेळेस कोण नव्हतं त्यावेळेस प्रशांत मालकांनी जिल्ह्यामध्ये भाजप वाढवायचं काम केलेलं आहे. पंढरपूर म्हणजे पंढरपूरचा विचार आपण पंढरपूरचा जर विचार केला, ठराविक चार दहा कार्यकर्ते सोडले तर भाजपचं कोणी नव्हतं, कमळाचा देठ सुद्धा नव्हता, मालकांनी जिल्ह्यात कमळ फुलवलंय. त्यामुळे
काय वाटतं आपल्याला?
या मालक कुठल्याही पक्षातनं राहू द्या, शंभर टक्के मालक ह्यावेळेस आमदार निश्चित होणार आहेत.
काय वाटतं आपलं, काय नाव?
प्रशांत मालक जनतेतून आमदार होणार आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांनीच निवडणूक हातात घेतली आहे की प्रशांत मालकाला ह्या वेळेस आमदार करायचं.
भाजपमधूनच उभारणार आहेत का?
भाजपमधूनच उभं आणि मालकांना त्यांनी तिकीट दिलं पाहिजे, कारण मालकांनी एवढं भाजपसाठी प्रयत्न केला आहे आणि सोलापूर जिल्ह्यात एवढं कमळ फुललं आहे.
अजूनही काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. काय वाटतं,
का
आमदार प्रशांत परिचारक यांनी कोणत्या पक्षातून उभा राहावं?
तुतारी घ्यायला पाहिजे.
तुतारी भाजपमधून उभा राहील?
तुतारी. नाही, भाजप नाही, तुतारी.
काय वाटतं आपल्याला?
नाही, आमचं मत असं आहे की मालक हाच आमचा पक्ष आहे. मालक जे ठरवतील ते आम्ही कार्यकर्ते पळून आणि ह्यावेळेस मालकांना जनतेतून आमदार आम्ही करायचं ठरवलेलं आहे.
काय वाटतं तुम्हाला, प्रशांत परिचारक यांनी कोणत्या पक्षातून उभं राहावं?
त्यांनी कोणत्याही पक्षात उभा राहिले तर ते येणार, कारण कार्यच तसं आहे तसं त्यांचं.
अजूनही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. काय नाव?
नवनाथ आदिनाथ मासाळ.
काय वाटतं, आमदार प्रशांत परिचारक यांनी कोणत्या पक्षातून उभं राहावं?
मालक हेच आमचा पक्ष आहे.
अजूनही काही परिचारकांचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. काय वाटतं, आमदार प्रशांत परिचारकांनी कोणत्या पक्षातून उभं राहावं?
पांडुरंग परिवार हा आमचा पक्ष आहे. त्यांनी कोणत्याही पक्षातून निवडणूक लढवली तरी आम्ही त्यांच्यासोबत असणार आहे.
काय वाटतं आपल्याला?
मालक जो निर्णय घेतील ते आमचा सर्वांचा निर्णय असणार. कुठल्याही पक्ष मालक ज्या पक्षात जाईल त्या पक्षात मालक आमचे.
काय वाटतं?
यंदा आमदार करायचा आहे मालकाला.
आमचा पक्ष परिचारक पक्ष आहे. आता सांगितले कार्यकर्त्याने, ते उद्या एम I एममध्ये गेले तर कार्यकर्ते एम I एमचा प्रचार करतील.
अजूनही काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांची मतं काय आहेत हे जाणून घेणार आहोत. ते हात काढा तुम्ही, हा बोला. विधानसभेला परिचारक यांनी काय केलं पाहिजे?
निश्चितपणे उभं राहिलं पाहिजे.
कोणत्या पक्षातून उभं राहिलं?
आता जो पक्ष ठरेल तो.
अजूनही काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्या आमदाराविषयीच्या काय भावना आहेत या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय नाव?
नमस्कार, मी सुरेश पाटील.
कुठून आलाय?
मी मंगळवेढ्यावरून आलो आहे, सलगर खुर्द गाव आहे. मी भाजप सोलापूर जिल्ह्याचा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष आहे. आज प्रशांत मालकांचा वाढदिवस आहे म्हणून मी सलगर खुर्दून अक्षरशः पायी चालत आलो आहे मालकांना, आणि विठ्ठलाला मी एकच साकडं घातलं आहे पायी चालत येऊन की प्रशांत मालकांना यावर्षी आमदार कर म्हणून.
भाजपमधूनच आमदार?
भाजप नाही, बघूया आता जो आमचा पक्ष प्रशांत मालक म्हणतील तो पक्ष आहे आमचा.
काय वाटतं, आमदार प्रशांत परिचारक यांनी कोणत्या पक्षात जावं?
साहेब, हे कोणत्या जरी पक्षात किंवा अपक्ष उभा राहिले तरी त्यांनी उभा राहावं आणि त्यांना निश्चित यश मिळेल. का तर परिचारक प्रेमी या तालुक्यामध्ये खूप लोक आहेत आणि त्याचा त्यांना निश्चित फायदा होईल.
परिचारक मालक उभारणार आहेत का काय?
शंभर टक्के उभा राहणार.
उभा राहणार. काय वाटतं तुम्हाला?
खरं तर मालकांनी उभं राहणं ही काळाची गरज आहे आणि पंढरपूर मंगळवेढ्यात मालकांशिवाय एक सक्षम नेतृत्व आता सध्या राहिलं नाही. त्याच्या आणि येणाऱ्या काळात दोन हजार या येणाऱ्या निवडणुकीत प्रशांत मालक हे शंभर टक्के निवडणुकीला उभा राहणार आहेत. आमच्या सम सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, त्यांची सहमती आहे, तशी तयारी चालू आहे. त्याच्यामुळे प्रशांत मालक हे शंभर टक्के उभा राहणार आहेत आणि निवडूनही येणार आहेत.
अजूनही काही ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांना काय वाटतं आपण त्यांच्याकडून जाणार आहोत. काय नाव?
तुकाराम महादेव केसकर, केसकरवाडी.
काय वाटतं, परिचारकांची काय भूमिका असावी?
आता ते काही दुसरं पांडुरंगच आहे, ते तर काय.
कोणत्या पक्षातून उभं राहावं? काय वाटतं, कोणत्या पक्षातून उभं राहावं?
आता ते त्यांचा प्रश्न आहे.
काय नाव?
सोपान नारायण पाटील.
काय वाटतं, प्रशांत परिचारक यांनी कोणत्या पक्षातून उभं राहावं?
मालक उभा राहायला पाहिजे विधानसभेला, कुठल्याही पक्षात उभा राहू दे, निवडून येणार.
आपण बघितलं तर माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो कार्यकर्त्यांची इथं गर्दी पाहायला मिळते. आज प्रथमच माजी आमदार प्रशांत परिचारक हे वाड्यावर थांबलेले आहेत वाढदिवसानिमित्त. Dattatray Deshmukh, Rajya bulletin news, Pandharpur.